मिरजेत लालपरी महागली, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून रास्ता रोको, भाडेवाढ निर्णय तात्काळ रद्द केला नाही तर तीव्र आंदोलन, चंद्रकांत मैंगुरे यांचा इशारा. सर्वसामान्यांची लालपरी महागली. लालपरीचे भाडेवाढ झाल्याने शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून महाराष्ट्रभर या भाडेवाढीचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावर उतरली आहे आणि याचाच भाग म्हणून आज मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली मिरज मध्यवर्ती बसस्थानक रस्त्यावर रास्ता रोको करून भाडेवाढीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदुम, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, पांडुरंग लोहार, आनंद राजपूत यांच्यासह महिला आघाडीच्या मनीषाताई पाटील, सुजाता इंगळे, शाकिरा जमादार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. मिरज आगार प्रमुख यांना निवेदन देऊन सरकारने तात्काळ भाडेवाढ निर्णय रद्द केले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे.
आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं एस टी महामंडळ येथे त्यांच्या चौकामध्ये आपण भाडेवाढबद्दल त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. कारण सर्वसामान्याची लालपरी म्हणणारे हे महाराष्ट्र सरकार गोरगरिबाच्या जनतेला खिशाला कात्री लावण्याचं काम हे सरकार केलेलं आहे. काल त्यांच्या परिवहन मंत्र्यांनी स्वतः म्हटले, भाडं कधी वाढले किंवा कसं वाढले हे त्यांनाच माहीत जर नसेल तर सरकार काय करायला लागले? डोळे झाकून लोकांच्या खिशाला कात्री जर लावत असेल तर हे चुकीचं आहे. त्वरित लवकरात लवकर ते भाडे जे वाढलेलं आहे ते कमी व्हावं असं आम्ही पत्र दिलेलं आहे. आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको घेऊन त्या अधिकाऱ्यांना जागेवर बोलवून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हे लवकरात लवकर भाडं जर कमी नाही झालं, जनता रस्त्यावर उतरेल, उद्रेक होईल, याची दखल ह्या महाराष्ट्र शासनाने घ्यावी अशी मी आज त्यांना विनंती करतोय.
नमस्कार. आज मिरजमध्ये शिवसेनेच्या वतीने आज इथं धरणे आंदोलन करायचं होतं, पण महाराष्ट्र शासनाने जी काय भाडेवाढ बसमध्ये केली, कारण लालपरी ही सर्व गोरगरिबांसाठी महाराष्ट्राच्या शासनाच्या वतीनं सगळ्या महाराष्ट्रात फिरते आणि गोरगरिबांसाठी सगळ्या खेडेगावात फिरते, तरी मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी पंधरा टक्के भाडेवाढ केली आणि लोकांच्यावर अन्याय केला. त्यासाठी मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आणि मिरज विधानसभेच्या वतीनं आम्ही आज इथं निवेदन देण्यासाठी सर्व महिला, पुरुष आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी इथं आज हजर झालेत आणि मोठ्या प्रमाणात हे आंदोलन झालेलं आहे. पण आम्हाला ही आज पहिल्यांदा आम्ही सूचना देतोय आणि जर ही भाडेवाढ कमी नाही जर झाली तर मोठ्या प्रमाणात रस्ता रोको SANGLI जिल्ह्यातून होईल हे आम्ही तुम्हाला सांगतो. तरी ह्याची दखल घेतली पाहिजे महाराष्ट्र शासनाने. असंच जर भाडेवाढ करून लोकांच्यावर जर अन्याय होत असेल तर लोकांनी आपल्या घरला जायचं याचं कसं, हीच लोकांच्या पुढे प्रश्न आहे आणि हे अन्याय आहे. हे शिवसेनेच्या वतीनं, आमच्या मिरज विधानसभेच्या वतीनं आम्ही निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.